नमस्कार. भाजपाने इतरांचे पक्ष फोडून महायुती तयार केली. अर्थात हे सगळं निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आणि सत्तेच्या लालसेपोटी घडवण्यात आलं आहे. दुसऱ्यांचे पक्ष फोडले आणि भ्रष्टाचारांचे मोठे मोठे आरोप असलेले आपल्या जवळ घेतले. ना खाऊंगा ना खाने दूंगा हे फक्त भाषणापुरतं उरलं. प्रत्यक्षात वॉशिंग मशीनमध्ये टाकून अनेकांना धुवून पुसून स्वच्छ करण्याचं काम करण्यात आलं. यामुळे भाजपाचा मूळ चेहरा मात्र आता पूर्णपणे नाहीसा झाला आहे. महायुतीची मोठ बांधली असली तरी त्यांच्यात बेबनाव कायम आहे हे पुन्हा पुन्हा दिसले आणि आता लोकसभेच्या जागावाटपावरून ते अधिक ठळक झाले. खरोखरच ही महायुती अभेद्य राहणार आहे काय? याचं उत्तर नाही असंच असू शकतं. महायुतीत कुरबुरी सुरू असतानाच आता ajit pawar यांच्या पक्षातील एका आमदारानेच 6 महिन्यानंतर युतीचे काय होईल हे सांगता येत नाही असं म्हटलंय. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणूक होणार आहे. मात्र या दरम्यान महायुती टिकून राहावी अशी मी देवाकडे प्रार्थना करतो असं वक्तव्य करत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके यांनी माझ्या आमदारकीच्या काळात मी जे भोगलं आहे ते पुढच्या 25 वर्षात कोणालाही भोगावं लागू नये असं म्हणून गेल्या 5 वर्षातील फोडाफोडीचं राजकारण आपल्याला पटलं नाही हे बोलून दाखवलं. बारणे यांच्या प्रचारात शेळकेंनी असे वक्तव्य केल्यामुळं महायुतीत अद्याप समन्वय राखला गेलाय का हा प्रश्न खऱ्या अर्थाने आता समोर आला आहे. बारणे यांना उमेदवारी देण्यासाठी सुनील शेळके यांनी विरोध केला होता. मतदारसंघातील पक्षाच्या ताकदीवरून 1.5 लाखाच्या लीडने निवडून येईल असा उमेदवार मावळात आहे असंही ते म्हणाले होते. त्यानंतर ते प्रचारात सहभागी होणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र अजित पवारांचा आदेश आला आणि सुनील शेळके बारणेंच्या प्रचारात सहभागी झाले, सक्रिय झाले. आमचे सर्वेसर्वा ajit pawar आहेत, त्यांनी जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेचा आम्ही ठामपणे त्या भूमिकेशी राहणार आहोत. मात्र महायुतीचा धर्म हा फक्त राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनीच पाळावा असं नाही. shivasena, भारतीय जनता पक्ष यांनी देखील युतीचा धर्म पाळला पाहिजे. हा धर्म पाळत असताना वरिष्ठ नेत्यांचा आदेश पाळून एकत्र काम केलं पाहिजे आणि सुनील शेळके यांनी असं उघडपणे बोलून दाखवलं. त्यात आता बारणेंच्या प्रचाराच्या दरम्यान त्यांनी खळबळ उडवून देणारं वक्तव्य केल्यामुळं अनेकांच्या भुवया उंचावल्या. त्यांनी थेट महायुतीच्या टिकण्यावरच वक्तव्य केलं आहे. त्यामुळे आता यापुढे कोणाच्या प्रतिक्रिया काय उमटतात हे पाहणं आता खूप महत्त्वाचं असणार आहे. अनिष्ट मार्गाने झालेली ही महायुती टिकू शकेल काय हो? तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.